ज्येष्ठ नेते शरद पवार यांना दैवत मानणारे अजित पवार आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना दैवत मानू लागले. अजित पवारांनी आता बारामती स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी कंबर कसली आणि त्यासाठी निवड केली आहे ती त्यांच्याच पत्नीची, सुनेत्रा पवार यांची. तर मंडळी, कसं आहे की बारामतीमध्ये कुणाचा जरी पराभव झाला तरी जिंकणार आहे ते भाजप, आणि ते कसं आहे जिंकणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सातत्यानं विरोधी पक्ष करत राहिलाय. 1977चा अपवाद वगळता बारामतीकर नेहमीच शरद पवारांच्या पाठीशी उभे राहिले. मधल्या काळात देशामध्ये काँग्रेसचं वर्चस्व कमी होत गेलं आणि भाजपला संधी मिळत गेली. आता देशामध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप बनलाय. अशा परिस्थितीत भाजपचा उत्साह वाढवला तो काँग्रेसच्या गांधी आणि परिवाराचा परंपरागत मतदारसंघ असलेल्या अमेठीतल्या विजयानं आणि राहुल गांधींच्या पराजयानं. साहजिकच भाजपचं लक्ष आता गेलं अनेक वर्ष अपराजित राहिलेल्या पवारांकडे. भाजपनं 2009 पासून तयारी केली, मात्र यश आलं नाही. भाजपसह इतर पक्ष एकत्र येऊनही पवारांना पराभूत करू शकले नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात विजय मिळवायचा असेल तर फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबावी लागेल हे लक्षात घेऊन भाजपनं पवारांचं घरच फोडलं. आता भाजप विनासायास बारामतीवर कब्जा करण्याची भाषा करू लागले आणि त्याला कारणही तसंच आहे. शरद पवारांचे पुतणे अजित पवार यांनी मागील वर्षी वेगळी चूल मांडली आणि आता तर ते थेट काकांना शह देण्याच्या तयारीत आहेत. यंदा बारामतीत पवार कुटुंबातच लढत होत आहे. त्यामुळं राज्यातील इतर ठिकाणी ज्याप्रमाणे कुटुंबाकुटुंबामध्ये कलह होऊन राजकीय वैरत्व निर्माण झालं आणि त्यातून नातीगोती विसरून एकमेकांविरुद्ध राजकीय घराणी उभी राहिली, त्याचाच पायंडा आता बारामतीत पडलाय. कारण आतापर्यंत म्हणजे अगदी मागील वर्षापर्यंत शरद पवारांना दैवत मानणारे अजित पवार आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना दैवत मानू लागले आहेत. अजित पवारांनी आता बारामती स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी कंबर कसली, त्यासाठी निवड केली आहे ती त्यांच्याच पत्नीची, सुनेत्रा पवार यांची. मध्यंतरी सरकारमध्ये सत्तापालट झाला आणि अजित पवार भाजपसोबत जाऊन बसले. कर्जतमधील मेळाव्यात अजित पवारांनी बारामती सुद्धा लढणार असल्याची घोषणा केली आणि मग उमेदवार कोण त्याची चाचपणी सुरू झाली. घरातीलच उमेदवार असावा असा आग्रह भाजपनं केला असावा. त्यातूनच अजित पवारांनी सुनेत्रा पवारांचीच निवड केली. सुनेत्रा पवारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं उमेदवारी सुद्धा जाहीर केली. 2014मध्ये गाफील राहिलेल्या राष्ट्रवादीला म्हणजेच सुप्रिया सुळेंना महादेव जानकर यांनी तगडी लढत दिली होती.
महादेव जानकर यांचा पराभव अवघ्या 69,666 मतांनी झाला. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी खडबडून जागी झाली आणि मागील निवडणुकामध्ये म्हणजेच 2019 मध्ये दौंडच्या आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना भाजपनं कमळाच्या चिन्हावर उभं केलं. तेव्हा राष्ट्रवादी सजग असल्यानं राष्ट्रवादीनं तगडा प्रचार केला आणि सुप्रिया सुळे या कांचन कुल यांच्या विरोधात 1,30,000 मताधिक्यानं निवडून आल्या. आता तिथलं बलाबल कसं आहे ते बघूया. गेल्या 4-5 वर्षात बराच फरक पडलाय, कारण हक्काच्या बारामती आणि इंदापुरातील आमदार म्हणजेच अजित पवार व दत्तात्रय भरणे आता सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आहेत. एकेकाळी फक्त 2च मतदारसंघ विरोधात असणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघात आता 4 मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधात आहेत. त्यापैकी हे 2 हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तर 2 भाजपचे आहेत. यामध्ये दौंडचे आमदार राहुल कुल आणि खडकवासला आमदार भीमराव तापकीर यांचा समावेश आहे. उरलेल्या 2 मतदारसंघात म्हणजेच भोर, वेल्हा व पुरंदर या तालुक्यात काँग्रेसचे आमदार आहेत. अशा परिस्थितीत एकही स्वतःच्या पक्षाचा लोकप्रतिनिधी नसल्याने सुप्रिया सुळे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. दुसरीकडे गेली 40 वर्ष राजकारणात असले व अनेक वेळा सत्तेत असले तरी देखील अजित पवारांनाही त्यांच्या पक्षाची नव्याने पुनर्बांधणी करावी लागणार आहे. बहुसंख्य पदाधिकारी व नेते मंडळी अजित पवारांच्या पाठीशी आहेत. त्यात अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. अजित पवारांनी कोणत्याही परिस्थितीत सुप्रिया सुळेंचा पराभवच करायचा असा चंग बांधलाय आणि त्यासाठीच ते दररोज वेगवेगळ्या नेत्यांना भेटत आहेत, चर्चा करत आहेत. आता नेमकं काय होणार आणि भाजप कसं जिंकणार ते बघू. गेली 30 वर्ष भारतीय जनता पक्षानं बारामतीची जागा ताब्यात घेण्यासाठी व बारामतीवरचं पवारांचं वर्चस्व उलथवून टाकल्यास आपोआपच राज्यातही पवारांना नामोहरण करता येईल हा भाजपच्या धुरीणांचा कयास आहे. त्यातूनच भाजपनं सातत्यानं नवनवे प्रयोग केले. आता मात्र त्यांचा प्रयोग हा पवार कुटुंबासाठी घातकी ठरलाय, कारण पहिल्यांदाच राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेलं कुटुंब भारतीय जनता पक्षानं लिलिया फोडले, म्हणजेच त्यांची ताकद कमी केली आणि त्यांना त्यांच्यातच झुंजवत ठेवत राज्याच्या इतर भागातील आपलं शक्ती केंद्र वाढवण्यावर भर दिलाय. बारामतीत कोणीही निवडून आलं तरी देखील विजय हा भाजपचाच आहे. आता अशा परिस्थितीत सुनेत्रा पवार हरल्या तर विकासाचं स्वप्न घेऊन सातत्यानं कामात मग्न असणारे अजित पवार बॅकफूटवर जाऊ शकतात. तसेच पुत्र पार्थ पवार यांच्या मावळमधील पराभवानंतर पत्नीचाही पराभव त्यांना खूप वेदनादायक देणार.
तसेच पुत्र पार्थ पवार यांच्या मावळमधील पराभवानंतर पत्नीचाही पराभव त्यांना खूप वेदना देणारा असेल. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला तर गेली 50 वर्षे महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा वारसा कायम जपून ठेवलेले, सहकाराच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले शरद पवार यांच्यासारखे लोकाभिमुख नेतृत्व संपेल असा भाजपचा होर आहे. एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघात कोणीही निवडून आले तरी देखील विजय भाजपचाच होणार आहे. भाजपकडे उमेदवार नाही, कारण सुप्रिया सुळे निवडून आल्या तर अजित पवारांच्या नेतृत्वाला मोठा फटका बसेल आणि सुनेत्रा पवार निवडून आल्या तर शरद पवारांसारख्या देशाच्या राजकारणाच्या स्तरावर दीर्घकाळ मानले गेलेले नेतृत्व त्यालाही मोठा फटका बसणार आहे. मात्र या दोन्ही नेतृत्वाला कमकुवत करून भाजपला आतापर्यंत आपलं इप्सित साध्य करायचं आहे आणि ते कसंही करून साध्य होणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.